पोरं बघा आता.
ते जात्यानच करा.
हा, गावला गावला मार गावलाय, हा गावलाय दणका.
हो, गावला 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 शंभर टक्के.
गावला गावला गावला.
हा आ होत.
हा बघ गावलाय का?
गावला गावला. अय, ए गेला गेला पळाला.
आय- अ- अरे गेला, पळाला पळाला.
तेल टाकावं तेल.
ला. नीट ठेव चुम्मा, मुंडका खाणार आहे चुम्मा. नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया. तर नमस्कार मित्रांनो, रात्रीची वेळ झालेली आहे. किती वाजलेत काय माहिती, आठ वाजलेत वाटतं. निघालो मासेमारीला कांबीरेनी. जो मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल त्याच्यामध्ये आपल्याला जे पंटर गावलेले ते आपल्याला घेऊन जातात ते मासे मारायला. कुठे चुम्म्या आणि मी आहे. बॅटरी घेतली बघा आपली, गोप्रो कॅमेरा घेतलाय जरा पाण्यात बिण्यात टाकायला. चल येतेस का?
चला की.
आजगर येतो, आजगर येणार आहेस होय?
नाही ताई. मग ते त्याला विचारा येणार किती?
येते का? येतो येतोस होय? मासा मारे तेच की कांबेरनी
बाबाला बोल बाबा.
नाही येत येते ते म्हणते थंडवतो मी.
त्याला विचारलं म्हणलं.
निघालो आता आम्ही रात्रीची मासेमारी करायला कांबेऱ्यानी. काय कांबेऱ्यानी मासे धरायला. अंधार बघा कसं आहे. आज काय आपण फक्त गोप्रो आणि आपला मोबाईलच घेतलाय. आपला जो पॉकेट थ्री आहे तो वॉटरप्रूफ नाही आहे, पण मोबाईलने पण होतं भारी शूट, त्यामुळे काही एवढं काय हे आता म्हणतात ना प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन नाही आहे आपली. आता सगळे ऑडिओची काही गरज नाही आहे तिथं. आणि पाय आपला फोन पण वॉटरप्रूफ आहे आणि आपला गोप्रो पण वॉटरप्रूफ आहे. आलोय आलोय आलोय, सगळी माणसं आहेत तिथं. चार पाच गँग गेल्यावरती कांबेऱ्याने मासं मारून आता आम्ही निघालोय. सगळी पोरं शॉक झाली तिथं <laughs> बॅटरी बघून आपली. सगळ्या तिथं तुम्हाला डॉट डॉट दिसत का तिथं सगळी गँग आपली. फर्स्ट टाइम लाईफमध्ये आपण कांबेऱ्याने मासे मारणार. सगळी गँग ए मुंबईकर या, सांगतो शिकवतो तुम्हाला.
अरे ह्याला तरी माहित आहे का बघा.
मला नाही माहिती, मी पहिल्यांदा आलोय त्याच्यामुळे. <laughs>
ते गोवात पाय देशील अशा आणि नाही.
बाब्यासारखे लय आहेत हाकणारी.
गॅरंटी नाही.
बाब्या तुम्हाला सांग, काल का नाही आला पार्टीला?
हा हा नेलं नाही का?
तुम्ही नेलंच नाही का?
अरे बघ, अतुल अतुल दादा, अतुल दादा.
फोन केला, फोन केला बाबू,
ए यशोदीप, अतुल दादा काय म्हणला?
काय ना फोन बिन केला सा फोन केला सा
फोन केला तर तुझी फोन केला तर तुझी काय मम्मी काय म्हणली, तो जेवायला बसला तुम्ही जावा.
बेबड गेल्या फोन केला सा तुम्ही.
देव सनबुरात होतो, सनबुरात सनबुरात
नव्हता ना काका.
सांग रे अक्षय कुठं होतं?
सनबोजा पण आले.
सनबुरच्या सनबुरच्या पण अलीकडे होतो त्या पोरं बघा आता.
ते दत्त्यानंच करा.
नुसतं पाण्यात यायला पाहिजे.
आता हे बघा बारका पण आहे
हे तिकडं पुढं म्हणून नाही का ते हो गणपती
ह्यांना दिसते बघ
मला बघायचं मारतो दत्ता शेठ पाहिजे.
ते तू नाही येणार का दत्त?
दत्ता शेटा ते कापत बसला केस
तो नाही त्यांच्या वैयक्तिक.
ते काल आणि ते दोघं होते.
वरतीच कुठं गेलं नाही गावला.
आता बघा बिग बिग डॅडी आलेले आहेत, बिग डॅडी. दत्ता आले की सगळी खुश, दत्ता आले की सगळी खुश झाली. चा हा तीन वर्ष झालं आम्हाला गंडवत आहे नुसतं.
गावला का? गावला का मासा गावला का?
कुठं गावला मग असा पाऊस ते काय नाही बंद बिन काय नाही, चालू चालू इथं मुंबईपर्यंत तुमची पोहोच आहे.
ते तेवढं बंद करा, ते तेवढं बंद करा, तेवढं बंद करा. बघू ती बॅटरी
बॅटरी डोळा आहे माझ्या, बॅटरी बॅटरी
पुन्हा बॅटरी डोळ्यामध्ये बॅटरी घेणारच आहे मी.
हो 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 हो
गावा घरी तिकडे तर आज ह्याच्यावर मासा मारतो साला. हे माझे घ्या त्याकडे.
बघू बघू भेटू.
हे राजा आण पारशी मला जाऊ दे पण.
मस्त आहे पण.
हे हे असतं. ते इकडे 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 पिशवी कुठे आहे?
आई घाला एवढा जाळ.
ह्याला काय करायचं? झूम करायला ना काय नाही तसं आहे.
तसलं काय नाही त्याला, ते तेवढंच तसं झुम झुमिम नाही तेवढंच आहे तसं.
कुठे ते बघ. ओके लो हाय. हा ते
हा
अरे खाली पाणी पारा दिसते तळा.
हाणला वाटत येत नको काढू त्या ते पाण्यात त्या नाईटला नाही चांगला तो, त्यात काहीच दिसणार नाही उगाच फुटेज.
त्याला नाही दिसणार बरोबर.
लोकांना आता रात्रीचं फुटेज आहे त्यामुळं आयला ह्या पावसाच्या ना वरती बघ क्लिअर आहे सगळं. आला पाऊस जरा फुटेज वर खाली जर झालं तर क्लिअरिटी तरी आपण तर अरे झूम होईना झालं ना.
हे थोडी झूम कर ना,
हे बघ की चीनवर ते फ्लॅश का हे लाईट कमी आहे ना.
तीन वर आहे ना. हम्म हम्म.
अबक आई शपथ, हे हे काय चालूच आहे की. हा दत्ता शेठ बघा, मुंबईवरनं दत्ता शेठचे फॅन बघत आहेत. हा गावला गावला मार गावलाय, हा गावलाय दणका.
धरला. रा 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 रा.
नादच.
अरे एक्सपिरियन्स आहे शेट. गेला. तुम्हाला काहीच नाही दिसलं दत्ते?
हा बघ तोच
अबाक नाही ना.
आपल्याला बरोबर
पुढे जाणार काटा नाही का? अरे
अबाक गावला.
तोडतंय.
मग काय
गावला गावला गावला.
हो, गावला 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 शंभर टक्के. आ होत
अबाक गावलाय का?
गावला गावला. अय
अरे गेला, पळायला पळायला.
ए गेला गेला पाला.
आयुष्य. हा.
कत सोडलाय का त्यानं?
अरे सोडलाय आणि परत. पाऊस आला, पाऊस आला, पटकन. थांबा तिकडे. आयुष्य. ओ मुंबईकर, कसं वाटतंय अक्षय शेठ? गेला पाऊस आहे.
मासा पकडू शकत नाही.
ए, हे बघा
कतर कातर येतात त्याच्या.
नका तरी बघू. ए चोंगडे दाखव. हम्म,
टाकू नका व्हिडिओ व्हिडिओ आहे घालायला.
टाकलं त्याला काय असते काय?
कशाला
ए गा बसा, इथं पैसे भेटतात मला.
पैसे तुम्हाला भेटते ते, इथं आमची इज्जत जाते का रे बाब्या?
काय कसली इज्जत?
कसली इज्जत?
अगं कोकणी माणसं इथं मासं मारून मारून मोठी झालेत.
तुला काय एक चॅनल काढ.
हा
सळवेकर,
बॅटरी उत्तर
त्याला बोलवा की.
कुठलं हो?
हा
बरं का, बॅटरी उत्तर दे राव पण.
सळवेकरचा दत्ता
Atul Shedge vlog.
बरं का, बॅटरी उत्तर दे पण गरम होते लगेच.
हा का आता? हा.
लुमिनस कमी कर की त्याचा.
दाखवाय सांगा दत्ता काकाला.
एक येणे कमी कर, ते कमी.
हो हो
दहा मिनिटात.
दहा मीटर बघा, दहा मीटर.
दहा मिनिट. ते मोठा दाखवा की काढलेला, सर्वात मोठा अगोदर स्टार्टिंगला काढला.
ए तोच पाया माझ्या आई का तुकडच पडतो.
हा, तुकडाच पाडला.
पाडला.
हा हा बघ, हा पहिला मारलाय. हो
काय करा नेते का?
हे बघा, एक दोन द्या आम्हाला
एक द्या आम्हाला बस.
खायला घेणार का?
ब्लॉक करायला.
घे घे घे, जरा दे त्याला.
हा बस दोन बस. नाही नाही.
त्याला
चल की अजून पुढे इथनं वर.
येड झालं.
बास केलं का भावा?
चल उद्या नाही, चल इथनं वर व्हायचं.
उद्या मारू.
विमल खाल्ल्या मारा.
या बघा, ही काय था थाटायलाच तयार नाहीत, निघालेत बघा. आता झालं काय माहिती आहे का, सगळी पोरं आहेत. अजून एक का ए गप पाहिजे की मासे का. सात आठ आम्ही माणसं आहेत सगळी. तर म्हणले चला, म्हणलं इथंच फ्राय करूया. स्टोव राहिला आमचा काय गडबडीमध्ये घरी. आता निघालोय घरी. चुम्म्याने मी जातो, स्टोव घेऊन येतो. सगळा सेटअप आणला आम्ही. चुम्म्याला बघा मासा कापायचा आणि पाकायचा.
भुगा पाडला.
कशाला तसं कापतोय, राहू दे ना तसं टाकायचं.
अरे नाही, शेंड्यावर होत नाही.
काय ते नाही फ्राय तसंच करू ना, कशाला
तो हा ते कापायचं तसंच करायचं.
इथे इथं कट मारतो की.
कापतोय, कशाला कडबीट मारायचा.
त्याला नको कापू दादा, तसंच असतं.
हा तसंच राहू दे. घे चुम्या घे, मसाला टाक सगळे, चल.
तुझा फोन
रात्रीला बघा सगळी गँग आहे बघा इथं.
गँग सगळे.
अरे टाक की याच्यात, अरे टाक याच्यात त्याच्यात.
टाक त्यातच तसंच लाव.
काय नाही ना
एक घेऊ अजून दोन.
सगळ्यांनी वाईस वाईस खायचं.
गॅस करा की चालू.
टाक ते तेल टाक.
गॅस कर की चालू चुम्या.
तेल टाकावं तेल.
टाइम लागतो.
कटिंगला लय टाइम लागत असेल.
हम्म.
त्याला कशाने तरी हे करायला लागणार आहे.
पंख कापायचं नाही.
तुटलं.
ते पंख
सोम तुझा तिकडं खाशील शिवाय माझ्या.
लाईनीत ठेवा हो.
आणि मधनच त्याला तोडला असतं त्या माशाला. नीट ठेव चुम्या, मुंडकं खाणार आहे चुम्मा.
एक म्हण कमी खातो, एक म्हण तू.
हम्म.
अरे बंदलं मधलं मला द्या.
चल. हम्म.
हा, राजाकडे राजाकडे.
हा. आहा. आईला.
हा, मस्त आला.
काय ते करतोय
असं तेवढे
क्रिस्पी उद्या चुम्या नाईट. ते बघा रील मास्टर बाबू.
आता एखादं नाही तर.
तुम्ही होते की नाही आज
म्हणून हे अशी एन्जॉय करायला भेटते.
घरामध्ये? घरामध्ये मजा येत नाही असं खा, असं पोरं पोरं सगळी.
असं नाही, घरामध्ये नाही. घरामध्ये नाही माझ्या. ठीक आहे, जास्त आहे किती किती साडेचारशे सांगितलं ते आणि ते दीडशे रुपये
साडेचारशे ते वीस रुपये सातशे रुपये खर्च गेला सगळा.
हम्म.
द्या त्यांना, त्यांना द्या बॅटरी.
बाटला दोन तीन घेऊन ये अजून.
हे घे बॅटरी.
काय म्हणलं?
मुंडकं खाऊन बघ.
हम्म काटा बघा नीट फक्त. लय मुंडकं आहे.
हम्म.
हम्म खतरनाक मजा आली. दत्ताने अजून मासे दिलं असतं तर मजा आली असती. <laughs> द्यायना झालाय.
रुसलाय.
बॅटरी दिली म्हणून
हम्म रुसलाय.
देणार किती मागतो आता माझ्या.
नाही, त्यांना गावलंच नाही.
गावले ना.
भरपूर एन्जॉय केली असती तुम्ही.
नाही, आम्ही रात्री येणार होतो, त्यांना सांगितलेलं, पण काय झालं, आमचा प्लॅन झाला करायला जायचा.
ते फक्त जरा मारायचं शौकीन आहे ते नेऊन त्यांना काय तिथं आवडत वाटलं असतं.
मग तुम्ही काय अर्धी रात्र गेलात नसता इथून तुम्ही. जकासमध्ये व्हिडिओ झालाय. काही अपेक्षा नव्हती, डायरेक्ट कुठून आलेलो. काय चुम्या मजा. पण मासाला मस्त फ्राय झाला.
काय माहित बी नव्हतं आपल्याला.
हातातच घेत की मी घेतो गाडी चालवतो. बाब्याने काय खाल्ला नाही, बाबाचा उपवास होता. जय देव देव करायला लागला बाबा. हं? चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.